Padmashri doctor Vikas Mahatme Ibac hospital Nagpur तर्फे डोळे तपासणी शिबिराचं आयोजन. Nagpur जिल्हा सावनेर तालुक्यातील ग्रामपंचायत उमरी इथं 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी ग्रामपंचायतीच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. अंगणवाडीच्या बालकांना मोफत गणवेश वाटप करण्यात आलं. तसंच दिनांक 19/8/2024ला पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे आयबॅक हॉस्पिटल Nagpur आणि ग्रामपंचायत उमरी यांच्या संयुक्त विद्यमानं डोळे तपासणी शिबिर घेण्यात आलं आणि लाभार्थ्यांचे मोफत मोतीबिंदूचं ऑपरेशन करून लाभार्थ्यांना घरपोच करण्यात आलं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 445 अर्ज ग्रामपंचायतीच्या वतीनं लाभार्थ्यांचे अर्ज भरून देण्यात आले. हा कार्यक्रम सरपंच भास्कर कचडे, उपसरपंच विनोद उलमाले आणि सचिव सौ पल्लवी रायपुरे आणि सदस्यगण आणि गावातील सर्व मान्यवरांच्या सहकार्यानं पार पाडण्यात आले. प्रतिनिधी Mangesh Urale, Nagpur, NTV news Marathi.